ढोकळा हा बघा किती छान जाळीदार सॉफ्ट झालेला आहे, तुम्ही बघू शकता. कलर पण छान आलेला आहे, आतपर्यंत जाडी आलेली आहे. ढोकळा असावा तर असा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा पद्धतशीर ढोकळा कसा बनवायचा ते पूर्ण टिप्स सहित सांगणार आहे. नमस्कार, स्मार्ट रेसिपीत आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार ढोकळ्याचे Premix. त्यासाठी मी घेतले हे मोजून घेतले एक किलो चना डाळ आहे आणि ते एका भांड्यात काढून घेते. आणि हे रेशनचे tandul घेतले, दुसरे कोणतेही घेऊ शकता, पण रेशनच्या तांदूळानं ढोकळा छान फुलते. आणि हे प्रमाण जे आहे हे सारखंच घ्यायचं, कमी जास्त कोणचंच नाही घ्यायचं. एवढेच चना डाळ घेतली, एवढंच tandul घेतलं आणि हे एकत्र करते. हे मी दोन्ही एक एक किलो घेतलं आणि हे मिक्स केलं. आता हे याच्यामध्ये पाणी टाकून हे मी दोन पाण्यानं धुवून घेते आणि चाळणीवर निथरू देते, म्हणजे त्यातलं पाणी पूर्णपणे निघून गेलं पाहिजे आणि उन्हात वाळू घालते, त्यामुळे ढोकळा काय सॉफ्ट येते, म्हणून हे पाण्यातून काढून घ्यायचे. हे डाळ tandul दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि उन्हात वाळू घालते स्वच्छ कॉटनच्या कपड्यावर. हे डाळ tandul पूर्णपणे वाळलेले आहे. आता हे गिरणीतून दळून आणते. जे डाळ tandul वाळून घेतले होते ते मी गिरणीतून दळून आणले. आता याच्यामध्ये हे एक वाटी साखर घेतली आणि खायचा सोडा घेतला, टाटा कंपनीचा, हा सत्तर ग्रॅम आहे. आणि हे लिंबू सत्व सायट्रिक ॲसिड हे पण सत्तर ग्रॅम आहे. हे खायचा सोडा आणि हे लिंबू सत्व या दोघांची डेट पाहून घेतली. जर डेट जाईल असली, एक्सपायर होईल असलं तर आपला ढोकळा बिघडू शकते, कारण तो फुलणार नाही. ढोकळा करताना ही सर्वात महत्त्वाची टिप्स आहे. आता हे मिक्सरचा पॉट घेतला, याच्यामध्ये ही साखर टाकते आणि हे लिंबू सत्व सत्तर ग्रॅम आहे, हे सगळं मिक्सरमधून बारीक करून घेते. एकदम बारीक करून घ्यायचं. हे साखर आणि लिंबू सत्व मिक्सरमधून छान बारीक करून घेते.
हे आता सोडा घेतला आणि हा याच्यामध्ये टाकून देते पिठात. सत्तर ग्रॅम आहे. आणि मिक्सरला बारीक करून घेतले साखर आणि लिंबू सत्व. तुम्ही बघू शकता किती बारीक केली. आणि आता हे सुद्धा याच्यात टाकून घेते पिठात. आता हे सगळं हाताने मिक्स करून घेते, छान चोळून चोळून मिक्स करून घेते, कारण सगळं एकजीव झालं पाहिजे. असा ढोकळा केला की कोणी पाहुणे येतात किंवा बर्थडे पार्टी असते, व्ही सी पार्टी असते, तेव्हा आपण एकदम दहा मिनिटात तयार करून देऊ शकतो. छान हाताने मिक्स करून घेतलं. आता हे चाळणीने गाळून घेते. गाळून घेतलं की सगळं एकजीव होते, मिक्स होते. किंवा एखाद्या वेळेस सायट्रिक ॲसिडचे कण राहू शकतात किंवा साखरचे राहू शकतात, तर ते सगळं निघून जाते आणि सगळं पीठ तयार होते. हे सगळं असंच मी गाळून घेते. असं हे दोन किलोचं ढोकळा premix तयार झालं. हे पीठ एकदम बारीक दळून आणलं, तुम्ही बघू शकता एकदम बारीक दळून आहे, जाडं अजिबात आणायचं नाही दळून. premix मी गाळून घेतलं. आता इथपर्यंत ही सगळी प्रोसिजर झाली. आता यातला साठवायचं कसं, कारण की आपल्याला दोन ते तीन महिने हे असंच व्यवस्थित राहिलं पाहिजे, याच्यासाठी आपल्याला काळजी घ्यावी लागेल. पॉलिथिन घेतल्या मी. आता हे याच्यात भरायचं, व्यवस्थित भरून घ्यायचं. हे सगळं पॉलिथिनमध्ये भरून ठेवलं. पण एक महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये मी मीठ किंवा हळद टाकलेली नाही, कारण की मिठाचा कसं ओलसरपणा येऊ शकते. अशा प्रकारे हे सगळे जे ढोकळ्याचं premix आहे हे तुम्हाला टप्प्याटप्प्याने मी समजून सांगितलं, टिप्स पण सांगितली. असंच तुम्ही केलं तर तुमचा ढोकळा कधीच बिघडणार नाही. तर आता ही इथपर्यंत आपली प्रोसिजर सगळी झाली. तर आता ही कसं करायचं, हे पूर्ण पॅक करायचं आणि याला एक रबर लावून घ्यायचं, कारण ओलसरपणा याच्यात जाणार नाही. घ्यायच्या वेळेस प्रत्येक वेळेस कोरड्या भांड्यानं पीठ घ्यायचं. आता हे पूर्ण पॅक केलं. आता मी स्टीलचा डबा घेतला, स्वच्छ घासला आणि उन्हात याला गरम केला. हा ढोकळा करायचा असला तेव्हा एकाच पॉलिथिनचं पहिले पीठ संपू द्यायचं, नंतर मग दुसऱ्याला हात लावायचा.
आता या प्रीमिक्सचा ढोकळा कसा करायचा ते मी बनवून दाखवते. आता या पिठापासून आपण ढोकळा बनवू. मी ढोकळा कढईत बन बनवणार आहे, त्यासाठी खोल ताट आहे माझं, तर त्याच्यामध्ये मला तीन वाट्या पाहिजे. प्रत्येक गोष्ट मोजून घ्यायची, समय सूचकता ठेवायची, त्यामुळे ढोकळा बिघडत नाही. आता हे तीन वाट्या घेतली, परत बंद करून ठेवायचं. हे ताट घेतलं, याला तेल लावून घ्यायचं, सगळ्या बाजूला कडांना पण लावून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकते आणि बिलकुल थोडीशी हळद, जास्त हळद नको. हे कोरडं पीठ असतानाच हळद आणि मीठ पूर्ण मिक्स करून घ्यायचं, कारण की याच्यामध्ये खायचा सोडा टाकलेला आहे. हळद जर वर राहिली तर पूर्ण ढोकळ्यावर लाल लाल येईल, हळदीचा लालपणा दिसून येईल. म्हणून कोरडे पीठच पूर्ण आधी मिक्स करून घ्यायचं. आता पाणी टाकायचं. मी हातानंच मिक्स करते, कारण हाताचा अंदाज मला जमतो. कुठेही गुठळी वगैरे राहिली नाही पाहिजे, खाली कोरडं पीठ राहिलं नाही पाहिजे, याची काळजी घ्यायची. कढईवर ठेवते. हे प्रोसिजर एकदम झटपट करायची. पाणी गरम झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता हे पीठ आपल्याला याच्यात टाकायचं. त्याच्या आधी एक चमचा तेल टाकायचं. तेल टाकला की जे ढोकळा खाताना घशाशी येत नाही आणि सॉफ्ट राहते. आता मी याच्यामध्ये ओतून घेते. लगेच झाकण ठेवून द्यायचं. असं हे ढोकळ्यावर आपण झाकण ठेवलं, तुम्ही बघू शकता पाच मिनिटं हाय फ्लेमवर ठेवायचं गॅस वाढवून, आणि पाच मिनिटं झाले की स्लो गॅस करायचा. फक्त दहा मिनिटच ठेवायचा. दहा मिनिटाच्या नंतर ठेवला तर जे स्पंजची बाजू आहे ते कडक होईल आणि जास्त कमी ठेवला तर कच्चा राहू शकते. म्हणून फक्त दहा मिनिटं, दहा मिनिटं हा परफेक्ट टाइम झालेला आहे. आता हा गॅस बंद करते. आपण ढोकळा पाहू कसा झाला तर. छान झालेला आहे ढोकळा, तुम्ही बघू शकता. असाच ढोकळा आपल्याला पाहिजे. आता हे काढून थोडा थंड होऊ देऊ, नंतर मग याचे काप करू. तडका तयार करायसाठी मोहरी टाकते, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि हिंग. गॅस बंद करते. तडका तयार आहे. तडका असं हे मोहरी वगैरे हे करायची आणि पूर्ण एका पसरून द्यायचं. त्याच्यावर सांबार टाकून घेते. खूप छान कलर आलेला आहे, दिसते पण खूप छान. आता काप करून दाखवते. सगळ्यात आधी कळा मोकळ्या करून घ्यायच्या. छान ज्या शेपमध्ये पाहिजे त्या शेपमध्ये आकार करून घ्यायचा. ढोकळा हा बघा किती छान जाळीदार सॉफ्ट झालेला आहे, तुम्ही बघू शकता. कलर पण छान आलेला आहे. आतपर्यंत जाडी आलेली आहे. ढोकळा असावा तर असा.